2 लाख भाविकांनी महापंगतीमध्ये घेतला महाप्रसादाचा लाभ. विवेकानंद जयंती उत्सव सोहळ्याची महाप्रसादाने झाली सांगता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विवेकानंद आश्रमाच्या वतीने आयोजित 3 दिवसीय जयंती सोहळा मोठ्या उत्साहात लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. यावर्षी 200 क्विंटल गहूपुरी व तेवढीच भाजी महाप्रसादाच्या स्वरूपात लाखो भाविकांना वाटण्यात आली. तब्बल 2 लाख भाविकांच्या महापंगतीमध्ये केवळ अर्ध्या तासांमध्ये महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या टीमने या महापंगतीची नोंद घ्यावी असे आवाहन यावेळी आयोजकांच्या वतीने BCCNच्या माध्यमातून करण्यात आले आहे.
यावर्षी 200 क्विंटल गहूपुरी आणि तेवढीच वांग्याची भाजी याचा प्रसाद बनवला. 40 एकराच्या भव्य शेतामध्ये 3000 स्वयंसेवकांनी हा प्रसाद वितरित केला. अलौकिक आणि अद्भुत मानवता धर्माचं एवढं विराट प्रदर्शन कुठेही पाहायला मिळणार नाही. लोकांकडे अनेक ठिकाणी भंडारे होत असतील, पण एका वेळेला अर्ध्या तासात 2 लाख भाविक महापंगतीमध्ये बसतात आणि या महापंक्तीचं आयोजन होतं. श्रद्धाळूंचे आणि भाविकांचं असं मानणं आहे की जगाच्या पाठीवर एवढी मोठी पंगत कुठेही होत नाही. त्यांची मागणी आहे की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने या महापंक्तीची नोंद घ्यावी.